एवढीच बघरी पप्पा की अजून व्हायचं एवढा तुकडा मिळणार तुला पप्पा कुत्र्याला पण यापेक्षा जास्त टाकते ती माणसं कुत्र करायची राखण करायचं तरी काम करतय तू काय काम करतीस गावावर मांग तिकडे जा तिकडे तुला काय भाकरी विक्री मिळणार नाही आला येतो कुत्रा सोंग घेऊन जा तिकडे बरे ठीक आहे आता घरात पाऊल ठेवणार नाही मोठा माणूस म्हणून येणार लय पैसे कमी तुम्हाला रुपये देणार नाही तुझा एक रुपये न बघा आम्हाला तुझ्या पोटापुरतं तू कमी येऊ बाहेर मार ठीक आहे आणि बाहेर उधार केलेली ती बाजीव माणसं पैसे मागायचे आम्हाला हा माहिती माहिती आहे इथल्या हम कुठे झालंयस माझं पैसा का बघा आलच तेवढं पन्नास हजार रुपये दे की मी तुम्हाला देतो दे परत तुम्हाला परत पैसे देणार मी तो बघू तुझे की बघा बघितलं मी काय पैसे देणार नाही तुझं तू बघ चार दिवसात माझं पैसे व्याज सकट परत दिलं नाही तर पुलसात देतो बघ तुला चल र नालाय एक माणूस बर त्याचं तुम्हाला उशाडची मी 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 नालायक माणूस तुमचे पैसे ते द्यायला आहे ते हा जातो बर दिली भाकरी हे जा भाकरी विक्री तुला काय माहिणार नाही हे जर भावा तुझं पैसे ओके बावा थांबा थँक्यू बाबा नु वडापाव दिल्याबद्दल पोटरला एक कवळ होतं होत थँक्यू नका बुरट्या नेक्स्ट टाइम तू देस काम कर हा तिकडे पळाला चल धर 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 त्याला अरे बाबा कोण होत देऊ काय माहित अरे पैसे भरायला पाकिट माझ्या हातात देऊन गेला बाबा आता चंगा तुझी पार्टी पाहिजे बघ वय वय बाबा पैसे किती मोजतो थांब बोज बोज या मग तिकडे पळायला उरट्या हाता झालेली संधी घाली होती खिश्यात ठेवायला जायची आता मला माहिती हो टबून येणार होता तिने याला किसे तू किश अति एम्ब्रॉजी आहे का ना भिड ए थांब थांब ए नालाय का कुठं आहे माझं पाकीट भावानं जपलंय आता या पाकिटातले पैसे एन्जॉय करूया ए, layers, भुँगी भुँगी habitat, जीटिन, जीटिन, जीटिन का ह्याच्याकडा बाकी आणि यातलं पैसे कुठं येत मला काय माहित नाही वाढ देऊन गेला अरे बघताय काय पैसे पैसे इकडे पुकडचा मार घालला मी पैसे असून काय करायचं राव का आम्हाला माणसं मेळनात आली ती काय झालं टेन्शन मध्ये आमच्या रानातून माणसं मेहनत असेल आपले आपल्या पण कामाची गरज आहे बरोबर होईल काहीतरी कामधंदा केला पाहिजे बघ माझ्या डोक्यात एक आयडिया काय आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कामाची कॉन्ट्रॅक्ट घेऊया सगळ्या प्रकारची कामं करायची आपण आणि इथील ते पैसे आपण तिघाने वाटून घ्यायचं पोरगा बघ डुंगा नवढले ही कॉन्ट्रॅक्ट घेऊ काय कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं तुझ्या आयडिया भारी भारतीय कॉन्ट्रॅक्टरची पण आपल्याला कॉन्ट्रॅक्ट देणार कोण तात्या ती कस काय ये सांगतो तात्या तुम्हाला भांगलन कराय गाडी मिळणार ती बरोबर का होय होय तुमचं काम झालंच म्हणून समजा कोण करणार भांगलन आम्ही ए असली भांगल काम आम्ही नाही करणार बाबा असली बाई म्हणून तर चला म्हणतो <laughs> म्हणजे बाबा <laughs> पहिल्यांदा आपण भांगलणीचं कॉन्ट्रॅक्ट घेऊ असं करत करत परत बांधकामाचं परत हायवेच कॉन्ट्रॅक्ट घेऊ परत बिल्डिंगच ताज कॉन्ट्रॅक्ट घेऊ असं करत करत आपण आडानी बरं बरं बर चला जाऊया कुर्पी कुठं ते <laughs> ग पिशल्या बुरट्या आला काय एक सरी बांगलं न तो पिट्टा पाडला का मग काय बांगला म्हणजे काय सुखाच काय म्हटलं तुला चला बांगला बांगला आ, चला चला ले! अरे पोरानो काय करताय उसात अहो तात्याने आम्हाला त्यांचा ऊस मागण्याचं कॉन्ट्रॅक्ट करत होतो काय झालं असायला अरे बाळा हे तात्या जाऊस नाव तात्या जाऊस तर खालता खालताय तर आपऊस आहे मग ना तर म्हटलं ऊस माहीत आहे अरे सॉरी भावन असं बरं चला आता ते ऊस बांगलूया चला चला अरे राहनातनं चार दिवस येतो पोर जमले असतील बांगलून किती वाजले रे पाच वाजले बघ सहा तास झालं बांगल तू या पण झालं एकदाच बघा दिवस गेला सगळा जरा पडूया बघा ए उठा का झोपलायचा तात्या आव बांगलून झालं म्हण वा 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 घ्या वा अच्छा अच्छा चा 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 वा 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 तिकडे कोण निघालायचा बघतो की कसं बांगायला तात्या तुमचा ऊस आहे का डोस किंवा पडलास काय यो माझा ऊस आहे खरं सांगायच चेष्टा करू नका तात्या खरंच माझा ऊस आहे तसा काय विचारतोय एक मास्तर आला ते म्हटला खालचा ऊस तुमचा आहे म्हणून आम्ही त्यात केली काय ते मास्तर खोला ऐकलं तिकडे आणाच्या च्या मामा जरा तरी तुझी च्या आधी सगळं बांगून काढा मग च्या मिळणार तुमच्यातला जरा चा नाही आलाय का नू सगळं बांगला अरे <laughs> भावाने मी तुम्हाला बरोबर आणलो या वरात केला तसलं काय सांगू न पैसे दे भावानं जरा धरा पहिल्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये अपयश आला आपल्याला पण असू दे अपयश ही यशाची पहिली पायरी असते म्हणून जिल्हा चढायला म्हणून मी झाल झाले गावात शिडजी शेठजी काय विशेष काय निवांत आहे बघ बर बघ अर्थ विष्णूला कुठं बघितलंस का र हे काय बर अरे विष्णू कुठे गेला कुठं जातोय घावलच की माझं पैसे बुडवतोय काय बघतोच त्याला घाऊ आईला कुठे गेलो विष्णू काका एक सिगारेट देव आईला अर्थसंकल्पाची बातम्याला वाटतो हो <laughs> एवढं वर्च पान देव विसल्या माकडा पैसे दे माझं लवकर देतो देतो शेडजी देत लवकर दे दोन दिवसात देतो शेडजी दोन दिवस दोन दिवसात दिलं नाही तर याद राहत पण शेडजी माझा एक छोटासा प्रॉब्लेम आहे कसला प्रॉब्लेम आणि पाच हजार रुपये पाहिजे होते तुम्हाला सगळंच एकदम देतो आता मी कॉन्ट्रॅक्ट घ्यायला लागलो आता पैसे असतात मारड तुम्हाला शंभर टक्के देतो दोन दिवसात बरं देतो पैसे पण दोन दिवसात माझं पैसे मिळाले नाही तर माझी माणसं घेऊन येणार तुला खानायला बरं बरं लक्षात ठेव शंभर टक्के देतो पैसे दे रे दोन दिवस आहे तुझ्याकडं लक्षात ठेव आईला कुठं कुठे का बरोबरच होता आपल्या भावानू इकडं आहे मी बघा तुमच्यासाठी काय आणलंय बघू बघू आपण केलेल्या भागलनीचे पैसे हि तुला हजार आणि तुला हजार शेठजी शेठजी तुम्ही धान्य ऐका कुठं आहे तुमचं आज बस ना आम्ही तुमचं शेठजी आपलं तुम्ही आमचं शेठजी बोला पुढचं कॉन्ट्रॅक्ट कुठले आहे पुढचं एक कॉन्ट्रॅक्ट मी बघून आलोय माल वाहतुकीच काय सांगताय चला चला जाऊया बघा ही गाडी या पत्त्यावर बुकली पाहिजे याच तुम्हाला बारा हजार भेटतील काय बारा हजार बस म्हणजे तुम्हाला आठ हजार नामात दोन दोन हजार बरोबर की नाही सगळ्यांनी समान चार हजार चार हजार चार हजार काय सांगते बस थँक्यू बस हा जी काय मिळेल आपल्याला ती सगळ्यांनी वाटून घ्या एक तासाची गाडी पोचली पाहिजे तिथं पोचल्यावर तुमचं पेमेंट होऊन जाईल हा चालतं चालतंय यार चला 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 सॉरी सॉरी ए फड बघू चालव गेला काय अय थांबा जेवढी गाडी पोचवायची तो माणूस बारा हजार रुपये कस काय देतोय ओला का पाचशे रुपये रिक्षा वाल्याला दिलं असतं तर त्यानं पोचवलं पोचविलं असतं की आपल्याला बारा हजार काय करायचं आपल्याला पैसे मिळाले बाद झाले भाव आपला हे चालला का नाही पंधरा दिवसात माझी सगळी उदारी बघते हॅलो माल तर असा परत पोचेल उतरून घ्या हवल दर झट घ्यायची हे बाहेर माग बस नाही का ऐक साहेब हे काय इकडे काय आहे काय सॉरी इन्शुरन्स आहे काय की साहेब बघू ओके बारा हजार रुपये थँक्यू थँक्यू चला हा चाल साहेब भावानु सगळ्याच आता चार चार हजार रुपये मिळाले ती आता पार्टी झाली पाहिजे नाही मला उदारी मागवायची शेडची चला मस्त पैकी जेवण झालं हॅलो बोल की गो कुठे आहेस तू हा अरे कुठे आहेस म्हणलं अरे काय काय झालं मला हा ए थांबी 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 हॅलो अरे कुठे आहेस म्हणलं किती दिवस झालं फोन नाही काय नाही कुठे आहेस अगं कामात होत काय जरा बोल की काय म्हणतेस काय करतोय काय नाही मग हॉटेल आलेलं जेवायला एकट्या एकट्या मला केव्हा नेणार हा नेणार कि तुला पण लवकर जावा मी येतो चालत उरट्या चार किलोमीटर काय चालत येणार बाबा माझ्या पिल्लूवर फोनवर बोलत चार किलोमीटर काय चाळीस किलोमीटर चालत येईल मी जावा तुम्ही हा हा बोल की जाण मेघा काय करते आस ए बाय दादा झाले माझ्या राल बाई अगं अग ठेवला फोन अ फोनवर बोलत बोलत जरा तुम्ही आता चार किलोमीटर कसा जाऊ गाडी पण नाही आता बस माग सोडतो तुला कुठे बसू बस ती मागल्याशी ठेवू हे <laughs> जाऊ बसू मी हा होय झालास काही बसतोस का तू मस्त बस, बस तू आईला इथेच मात्र दिसते बहुतेक चक्र मजा वाटते काय काय नाही काय नाही जाऊ द्या दारूण बास हा तरी बरं वाचलो नाहीतर त्या खुळ्याने चाकून कापला असतं मला हुसल्या हा मिसल्या कुठं बोलतोय पळत मी आम करत होतो पैसे दे माझा शेडची आवा ऐका की तुम्हाला आत्या हत्या देते की पैसे का सगळं पैसे एकदम देतो बोलल्यालाच मार पैसे नाही तेवढे तुम्हाला हप्ते हप्ते देतो प्लीज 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 आता किती पैसे आता चार हजार रुपये पैसे कुठे गेलं दरोन बास हा बरोबर <laughs> अरे काय झालंय शेडची आणि एक प्रॉब्लेम झालाय आता कसला प्रॉब्लेम माझ्याकडे जी चार हजार रुपये होते का नाही तुम्हाला ठेवलेलं ते एका वेड्यानं चोरलं वेड्यानं चोरलं आम्हाला वेडा समजतोस काय दरार झाला अरे तबा बदल धन झाला कुठे गेला ना तू कडे बघूया हा यस वाचलाच भावाय बघा आज मला लवकर पोचला पाहिजे बरं बरं ठीक आहे मालिक चला जाऊ बा तू बघ मी एक दिवस काय तर मोठं काम करून प्रमोशन मिळवणार होय साहेब अ भावाने दम साहेब तीन पोर रोज त्या गाडीतलं काय नेत असतील अरे असल काय तर सामान सुमान आ, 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 आ। तीन नव हो साहेब दररोज आपण वाहनं चेक करतोय त्यांचा कधी गाडा चेक केला नाही वा शब्बास माझ्या संगीत हुशार झालाय की लय हुशार होतो तुमच्या संगीत मंद झालो काय म्हटलास काय ना काय नाही चेक करूया चेक करूया म्हटलं हे थांब थांब काय झालं साहेब बॉक्स मध्ये काय आहे बॉक्स मध्ये फळ येते फळ थांब मी बघतो गोल गोल काहीतरी लागते साहेब मला शंका वाटते वय सीताफळ आहे सफरचंद आई कापू काय ते बघा परत साहेब आम्ही जाऊ का हा ओके ए थांब थांब हा ही काय वर फळ आहेत आणि खाली सगळ्या बाटल्या आहेत काय ही बघा काय काय माहित नाही साहेब बघली काय माहित नाही आल्या वाटल्या तरी मला जरा शंका होतीच कसली शंका मी बघितलं म्हणून गावली वाटल्या <laughs> साहेब आम्हाला फक्त गाड्या पोचवायचा गेल्या आम्हाला सोडा सोडतो खरं तुलाही कुणी काम दिलंय त्याच्यापाशी घेऊन चला आम्हाला हॅलो बोलल्या मालेख अरे माल माल अर बोल <laughs> गावलाच <laughs> का नाही माकडा आता माझं प्रमोशन होणार साहेब माझ्या पण प्रमोशनचं बघाय की बघूया की मिसल्या आपण ह्याला धरून दिला त्याबद्दल आपल्याला काय बक्षीस आहे का विचार साहेब <laughs> साहेब आम्हाला काय बक्षीस आहे का नाही मग आहे yes, हवालदार या तिकास पण अटक करा आणि लॉकअप मध्ये गावलाच का नाही आकडा चल आता विसल्या बुरट्या तुझ्या नादात नुकसान व्हायला लागलेलं का आमचं दिवसाला चार चार हजार रुपये घेतलं ना काय तिकडे कुठं लपलाय देऊ का आज त्यानं माझं पैसे नाही दिलं तर त्याचा हात पाय तोडायचं बाबा न आज काय माझं किरण आहे आज मी पैसे नाही दिले तर शेट मला मारून टाकायचं काय ते आयडिया तुम्ही पाहिजे अरे पण काय करू आयडिया बाबा बघार कुठं लपलाय तो विसल्या अरे असं झालं तुम्ही पैसे मागायला येणार या टेन्शन मुळे त्याला अटॅक आला पोलिसाचा मॅटर व्हायच्या आधी झालाही थांबा बोलू इतर दोन हजार रुपये ह्याच सगळं करा पण माझं नाव यात कुठं आलं नाही पाहिजे बर भर ह्याच्या घरी पाहू पैसे सांगितलं का नाही नाही सांगितले मरताला ना येऊ म्हणला माझ सगळं अंत्यसंस्कार तुम्हीच करा मग आता कळ नेणार याला आता लगेच ए थांबा तुम्ही दोघं कस नेना खांदा कराय नको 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 आमचा मी नेता असं कस द्या खांदा मी पण आलो याला धन द्याला आता काय करायचं काय नाहीम सत्य राम नाम सत्य राम नाम सत्य राम नाम सत्य अरे मी राखेला आणलंय म्हणजे तर लाकड गुंटायची लाकडवाला लाकड घेऊन तुम्ही जावा मला उशीर होईल हे जावा लाकडी घेऊन या जाऊ जाऊ थांबा ह्याची शेवटची होती की मेल्यावर याला जाण्यासाठी झाड तुटली जाऊ नये मी म्हणलेला मला तसंच पेटवा मग पेटवा की वैबिया नाय का तू घाव परत दाखवतो तुला चला की पिटूया अहो नको मूर्त नाही अजून अर्धन द्यायला मूर्त नसतो चला पिटूया उतला आओ उतला चला उतरूयाला चला

थोडक्यात वाचलो आता शेड भिऊन गाव सोडून जाते मग आता येत नाही मग तुझ्या पैसे मागायला अरे तुमच्या राजात माझा जीव गेला असता वाचलो थोडक्यात जीव तर आता जाणार आहे तुझा शेट उद्या देते दे की पैसे उद्या बिझा जाणार नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत, सोबत व्हॉट्सअप आणि वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका